हो, प्रत्येक मुलं फटाके फोडणार आणि माझा मुलगा अंथरुणावर पांघरून घालून राहणार. अहो, माझं ऐका ना, त्याला दवाखान्यात न्यावं.
अगं माझ्या अगं माझ्या जीवाचे इथं दिवाळे निघाले तर या तर या दिवाळीला मी काय करू? हे बघ, आता मला काही एक सांगायचं नाही. आणि आणि लक्षात ठेव, सत्य तू माझ्यापासून दूर राहायचं, दूर.
आपण आपल्या पोराचं कसं होईल हो? हो, आपल्या संसार वेली कुंकू पडलेलं फुलाचं कसं होईल सांगा ना.
अगं करपलं तरी चालेल मला, पण पण मला एकटं राहू द्या. मला मला कुणाची गरज नाही आता.
अहो, तुम्ही जर असे वागू लागला तर आम्ही कुणाकडे बघत जगायचं सांगा ना, कुणाकडे बघून जगायचं?
माझ्या माझ्याशिवाय या या एवढ्या मोठ्या जगामध्ये तुमच्या कोणी नाही. सारखं सारखं माझ्या भोवती असं गोल गोल भुंग्यासारखं फिरत बसते.
अहो, पत्नी पतीची छाया असते हो. मग तिला दूर का म्हणून राहावं सांगा ना.
मला नकोय, मला नकोय कुणाची छाया. अगं छाया देणारी पानेच करपून पडली त्या त्या झाडाला काय महत्व? अगं अगं माझं जीवन आता भकास भकास वाळवंट झालंय का, भकास वाळवंट. हिवाळ्यातील या या देवातील देव बघितलंस ना तू? दररोज दररोज जाऊन तू त्याची भक्ती करतायस. अगं अगं पण तो सुद्धा आड येऊ शकला नाही या आमच्या संकटाचा. आठे अगं या या दगडांच्या देवावरील अगं विश्वासात उडालाय माझा विश्वासात.
नको नको असे आपण बोलू.
विजय खरा. हो.
देवापुढे देवही दुबळा होतो.
मग मग अशा मग अशा ह्या दुबळ्या पुढे अगं काय नतमस्तक व्हायचं आपण, काय नतमस्तक व्हायचं?
अडीच स्विच ऑफ.
बघ बघ भारती, तू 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 आता जा आणि हे लक्षात ठेव, मी मी बोलवल्याशिवाय बाहेर यायचं नाही. मला एकटं राहू द्या, मला एकटं राहू द्या.
तीन वाजले.
पण काय चुकलो माझं? काय अपराध झाला माझ्या हातात म्हणून मला दूर चालताय?
असं असं प्रश्नांच्या काटेरी जळ्यात पडून अगं माझं सांत्वन करण्याचा प्रयत्न करू नकोस.
तो रडते.
तुला ग तुला इथं राहायचं असेल तर राहा, नाहीतर ह्या तुझ्या कार्ट्याला घेऊन निघून जा कुठे.
सांगू दे.
सरोज, तूच बोलतोस हे.
हो हो मीच बोलतोय.
लग्नाच्या बंधनात अडून एवढ्या लवकर तुम्हाला विसर पडलाय का? ज्या मुखातून प्रेमाचा वर्षाव पडत, आज त्याच मुखातून आमचा तिरस्कार करताय.
प्रेम बंधनाच्या आठवणी काढून माझ्या या माझ्या या हृदयाच्या जखमेवर मीठ चोळू नको. जा जा, माझ्या नजरेची आड व्हा.
चार्जिंग किती आहे पाय बरं?
ठीक आहे, तुम्हाला नको ना मी तर ठीक आहे.
एटी फाय.
चल बाळा, ज्याच्या छायेखाली आपल्याला जगायचं होतं त्यानेच आपल्याला दूर लोटलं. मग मग इथं राहून आपला काय उपयोग आहे ना? सरोज, आम्ही तुम्हाला नकोच आहे आहोत ना, तर जातोय आम्ही. पण पण तुम्ही मात्र आपल्या प्रकृतीला जपून राहा, काळजी घ्या स्वतःची.
हा भारती, अगं अगं या हृदयात कलंकाच्या यातना जडत असताना
अबे याची बनाने तसा नाही, काही ना काही बोलेल तो.
पुन्हा अगं पुन्हा या सरोजला जखमी करून जाऊ नको.
घाबरते घाबरते तो घाबरते.
नाही घाबरत. बोलायला पाहिजे आता तुम्ही. सत्तावीस गाणं म्हणजे
आरती,
गाणं म्हणणार आहे का तुले?
आरती, अगं संकटाचे उन्हाळे पावसाळे खूप पाहिलं तुम्ही, खूप पाहिलं,
हा खुला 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 खुला
पण या तोल सुटलाय ग तोल.
कोणाच्या
आणि आणि म्हणूनच माझी विचार यंत्रणा कुठली ग, विचार यंत्रणा कुठली याची.
हडवे चालू झालता बॅकलेसवर ऑन कधी म्हणत होतो. दिस जाऊ दे.
आणि म्हणूनच म्हणूनच तुला जे नको बोलायला होतं ते बोललोय. आरती,
बे हे कर रे
क्षमा कर मला,
असं नका बोलू.
क्षमा कर ग.
बे भाऊ, आवाज काढ बे आता.
म्हणते
तो आता नाही काढ रे,
म्हणते बेटा,
आई
नाही काढे आता तो काढ.
चल बेटा, चल आपण दवाखान्यात जाऊ.
एकदा तरी सर्व्हिस करायला नाही
आरती,
दादा,
मी उलटा कोण हे
दादा, माझा
आता ताई मारते ना,
दादा, माझी भरलेली वेल काढून पळत आहे रे दादा.
बे आताच नाही होय रे,
आता मारते जाईल सगळं
नाही मारत
मला माहिती नाही रे.
तेच तर आपण आता नाही मारे, बहुत वेळ आहे.
कुठल्या महिन्यानी डाव साधलाय आणि सगळं माझं संसार उद्ध्वस्त झालाय.
आता ते मजा नसते, आता सिरियस गेम चालते ना.
जेव्हा जेव्हा मामा येईल नाही का, याच्या पप्पा जेवण ते
दादा, दादा, चोरीचा आरोप सरोजवरती लावलाय.
नाही आरती, हे सर्व खोटं आहे. अगर कोण म्हणते सरोजने चोरी केली म्हणून?
दोन्हीले मी मरते पाहिजे.
दादा, सर्वांनीच आरोप केलाय.
अबे
चोरी करून ते सगळे पैसे
नाही काय त्याच्या
ते मामांच्या टाईप
राजेशला नोकरीसाठी दिलेत म्हणून.
नाही, हे सर्व खोटं आहे.
वेळ माहिती ना.
अगर त्याच्या कामाची
आता कोणी
मग मग खरं काय आरती, लक्षात ठेव, हे घर एका सज्जन माणसाचं आहे. अरे गुंड माल आणि दरोडेखोरांचं नाही.
पण सरोज, माझं समजून तरी घे.
मला मला काही समजून घ्यायचं नाही.
ते असणार का ते पाणी होते.
आलास, अरे आलास तसा चालतो मी तू. Get out.
पण सरोज,
पण सरोज, सरोज हा माझा भाऊ आहे.
आरती, अगं ह्यासारख्या गुंड मवाल्यांना नात्याची जोड नसते आरती, नात्याची जोड नसते. फक्त जोड असते ते फक्त खून, दरोडा आणि चार पोटची. आणि असल्या आणि असल्या नालायक माणसाचे तोंड देखील पाहण्याची माझी मुलीची इच्छा नाही.